मुख्यमंत्री तर निश्चितच.
तो एक तो एक विषय राहिला की, अ, मी मी जर झालो ना की एस पी यांच्या घरातच येऊन बसवतो.
त्यामुळे पुढचा वाढदिवस गृहमंत्री म्हणून आपण सर्वजण साजरा करू.
आपण एक काम करू, माझा म्हणतोय खरं, पण आपण हा उद्धव साहेबांचाच वाढदिवस समजूया दोघांचा. असं वाईट जाऊ दे. Happy birthday to you, happy birthday, happy birthday Uddhav Saheb, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. तुझ्या आवडीनं आम्ही जोरात बोलू. Birthday to you. जेवण.